शरद पवारांचा अजित पवारांना डायरेक्ट कॉल, पुण्यातील महत्त्वाच्या विषयांसंदर्भात फोनवरून चर्चा. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच असल्याचं सांगत शरद पवारांपासून वेगळं होऊन महायुतीसोबत जाणं पसंत केलं. महायुतीसोबत सत्तेत सहभागी झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं यशही मिळालं, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा मोठा पराभव झाला. शरद पवारांचे केवळ दहा आमदार निवडून आले. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा केली जात आहे. मात्र अजित पवारांनी या चर्चेला कुठलाही आधार नसल्याचं म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं शरद पवारांनी म्हटल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यातच गेल्या काही दिवसात शरद पवार आणि ajitpawar हे कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येताना पाहायला मिळत होते. आता पुणे दौऱ्यावर असताना शरद पवारांनी थेट फोन करून अजित पवारांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बराच काळ अबोला राहिलेल्या शरद पवार आणि ajitpawar यांच्यात सातत्याने गाठीभेटी होत असून काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात हे दोन्ही नेते चर्चा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. आता शरद पवार यांनी थेट उपमुख्यमंत्री ajitpawar यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. पुणे जिल्ह्यात नव्याने उभारण्यात येत असलेल्या पुरंदर विमानतळाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भाने शरद पवारांनी अजित पवारांना फोन करून चर्चा केली. पुरंदर विमानतळ आणि येथील शेतकऱ्यांचा विरोध याबाबत दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झाला. पुण्याचे जिल्हाधिकारी याबाबतीत लक्ष घालत असल्याची माहिती ajitpawar यांनी शरद पवारांना दिली. दरम्यान पुण्यात शरद पवार यांना भेटण्यासाठी आज पुरंदर येथील शेतकरी त्यांच्या बंगल्यावर दाखल झाले होते. शेतकऱ्यांनी त्यांची अडचण सांगितल्यानंतर शरद पवार यांनी थेट पुण्याचे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांना फोन केला. Bureau report, S B N Marathi, Pune.